भाजप एका बाजूला संविधान बदलण्याचा प्रयत्न करते दुसऱ्या बाजूला आरक्षण संपवण्याचा प्रयत्न करते आरक्षणामध्ये पातळीकरण करण्याचा प्रयत्न करते त्याचबरोबर क्रिमी लेअर उपवर्गीकरणासारखे मुद्दे आरक्षणामध्ये आणण्याचा प्रयत्न करते आणि त्याचबरोबर स्थानिक पातळीवरती भाजप इतर कोणताही उमेदवार राहणार नाही किंवा स्वतःचे मित्र पक्ष संपूर्ण स्वतःचा पक्ष मोठं करायची परिस्थिती करते भाजपला काय करायचं ह्याच्याबद्दल भाजपला साध्य काय करायचं याच्याबद्दल तर भाजपला अशी एक परिस्थिती उभी करायची या देशामध्ये की एकच पक्ष उभा राहील एकच पक्ष टिकेल आणि बाकी सगळे पक्ष झोपी जातील आणि आता तुम्ही मला सांगा जर एकच पक्ष निवडणुकीला उभा राहिला एकच पक्ष स्पर्धेमध्ये पळत राहिला आणि तोच पक्ष दरवेळेस जिंकत राहिला तर आपण ह्याला फेअर कॉम्पिटिशन म्हणणार का नाही योग्य स्पर्धा म्हणणार का किंवा लोकशाही तरी म्हणणार का नाही आणि म्हणून मी आपल्याला म्हणतोय की ह्या निवडणुकीमध्ये भाजपची माज आणि मगरुरी उतरायची वेळ आलेली आहे आपल्याला ठिकठिकाणी जिथे शक्य आहे तिथे भाजपचे स्थानिक स्वराज्य संस्थेचे उमेदवार पाडून आपल्यासाठी लढणारे आपल्यासाठी उभे राहणारे लोक ही आपल्याला जिंकून आणायची आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आज कळंगे नगर परिषद अध्यक्ष जर कोणी भाजपला पडू शकत असेल जर कोणी भाजपाचा पराभव करू शकत असेल तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आणि आपण सर्वांनी जास्त जास्त भरघोस मताने वंचित बहुजन आघाडीच्याच उमेदवाराला निवडून